शरीर फिट ठेवण्यासाठी vitamin d अत्यंत महत्त्वाचं असतं. सूर्यप्रकाशातील अल्ट्राव्हायोलेट किरणांमुळेच vitamin d शरीरात तयार होतं, त्यामुळेच याला सनसाईट व्हिटॅमिन असं देखील म्हणतात. मात्र एक आश्चर्याची बाब म्हणजे भारतात सर्वाधिक सूर्यप्रकाश मिळत असला तरी भारतीयांमध्ये व्हिटॅमिन डीची कमतरता आता जास्त प्रमाणात आढळून येते. यामुळे लहान मुलांमध्ये रिकेट्स, वयस्करांमध्ये सांधेदुखी, थकवा, प्रतिकारशक्तीची कमतरता, स्नायूंचा कमकुवतपणा आणि शरीराच्या एकूण आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतोय. खरं तर शरीरात व्हिटॅमिन डीच्या कमतरतेला काही प्रमाणात आपली बदलती लाईफस्टाईलही कारणीभूत ठरते. आपण दिवसातील बहुतेक वेळ घरात, ऑफिसमध्ये किंवा शाळेत असतो, ज्यामुळे हवा तेवढा सूर्यप्रकाश शरीराला मिळत नाही. परिणामी व्हिटॅमिन डीची कमतरता निर्माण होते. याशिवाय शरीराचे बहुतेक भाग कपड्यांनी झाकलेले असतात. तसेच आपण सनस्क्रीन लोशनही लावतो, ज्यामुळे शरीरात vitamin d पोहोचतच नाही. आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे वाढतं एअर पोल्युशन, जास्त प्रमाणात धूळ, धूर. त्यामुळे प्रदूषित शहरांमध्ये राहणाऱ्यांना सुद्धा सूर्यप्रकाश मिळाला तरी त्याचा काही उपयोग सुद्धा होत नाही. त्यामुळे जाणून घेऊयात की व्हिटॅमिन डीची उणीव शरीरात कशी भरून काढायची. नंबर एक, सूर्यप्रकाश घ्यावा. दररोज सकाळी दहा वाजल्यापासून ते तीन वाजेपर्यंत पंधरा ते तीस मिनिटं बाहेर जाऊन सूर्यप्रकाश नक्की घ्यावा. आपला चेहरा, हात, पाय आणि या शरीराच्या भागांना सूर्यप्रकाश पोहोचेल याची काळजी घ्यावी. नंबर दोन, योग्य आहार. सॅल्मन, मच्छी, फिश, फोर्टिफाईड डेअरी प्रोडक्ट्स, धान्य यांसारखी vitamin d असलेले खाद्यपदार्थ आहारात नक्की घ्यावे. नंबर तीन, नियमित तपासणी. जर आपल्याला थकवा, हाडांमध्ये वेदना किंवा वारंवार संसर्ग होण्याची लक्षणं दिसत असतील तर आपल्या शरीरातील व्हिटॅमिन डीचं प्रमाण तपासून घ्यावं आणि डॉक्टरांचा सल्ला घेऊन उपचार सुरू करावेत.